गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तर हे का मी भेंडी चिरून घेतली सकाळ सकाळी. स्वयंपाकाचं आता 9 वाजत आले तरी चालू आहे स्वयंपाकाचं. त्याच्या आधी आता आपण देवपूजा वगैरे करून घेऊया. काय सकाळी सकाळी उठल्यानंतर नी सगळ्यांनाच पडलेलं असते की काय करायचं वगैरे. मग काय उठल्यानंतर आता देवपूजा वगैरे करून घेऊया. देवपूजा झाल्यानंतर नी आपल्याला आता भाजी करायची आहे. आणि मी म्हणलं आता भाजीला काय करायचं, म्हणून आपण आता रशाची भेंडी करायची आहे. सगळेजण म्हणतात की रशाची भेंडी करतात का, शक्यतो कोण करत नाही, ते मीच करते जास्त करून. मग माहिती नाही ना कोणाला जास्त की रशाची भेंडीसुद्धा बनते. चहा पण ठेवून घेऊया तोपर्यंत आपण. चहा आणि इकडे तेल पण गरम करायला ठेवून घेतलं आहे. मी GSच चहा पावडर जास्त करून वापरते. तर आता आपण तेल पण तापायला ठेवलं आहे, चहा ठेवूया. देवपूजा झाली आपली आता छान अशी. आता चहा पण आज शिजून झालेलाच आहे, तोपर्यंतच आपलं बाळ पण उठलं आहे बघा. आता आवाज झाला आहे बाळाचा पण. बाळाला आणूया आता आपण. हो का बाळ आत्ता उठले ते 9 वाजता, बघा कसं दिसायला लागले क्यूट. आत्ता उठले जस्टच. मग आपण आता तेल पण गरम झालेलं आहे, छान भेंडी तळून घेऊया. अशी छान तेलामध्ये तळून घ्यायची. हो का, अशी छान अशी कुरकुरीत छान अशी भाजून घ्यायची. हो का, मी आता भाजून घेतलेली आहे. आणि चहा पण शिजला आपला. या मग चहा प्यायला. कांदा, टमॅटो आणि लसूण पण सोलून चेचून घेतला. आणि हो का, आणि लाटणं घेऊन कसं खेळायला लागलाय बघा. हे इथं चालूच असते असतं लाटणं घेऊन खेळायचं, भांडी आपटायचं वगैरे चालू असते. मग आपण भाजीला पण फोडणी घालूया आता. हो का, ह्यातले तेल घेते मी फोडणीला वगैरे. इथलं एवढंच घेतलं की काय होत नसते, पण ह्या तेलाला ह्यातलंच मी थोडं घेतं तेल. आणि जिरं मोहरी तेल वगैरे तापल्याच्या नंतर छान असं जिरं मोहरी वगैरे टाकून घ्यायचं. आपल्याला जे जे पाहिजे ते टाकू शकतो आपण. तर काय आज छान मस्तपैकी चालू आहे बघा इकडं. हे बघा, हे आपलं भेंडी आपली इथं फ्राय व्हायला लागल्या छान. फ्राय झाल्याच्या नंतर तेलामध्ये आता आपण जिरं घातलं आहे. जिरं नंतर आपण आता मोहरी वगैरे घालूया. जिरं मोहरी वगैरे घातले मी पण आता. मग छान असं कांदा पटकन घालायचं ते शिजल्यानंतर. कोथिंबीर पण कढीपत्ता वगैरे पण घालतोय आपण, पण मी शक्यतो माझ्याकडे नाही आहे म्हणून मी घातलं नाही. लसूण घातला आता आपण. इकडं आपल्या आता चालू आहे भेंडी फ्राय व्हायला लागल्या. हे शिजते तोपर्यंत आता कांदा पण घालून घेऊया पटकन. कांदा टोमॅटो वगैरे घालून घ्यायचं आपण. हे पण आपली चालू आहे आता. मग काय सगळेजण म्हणायचे मला की कसं रशातली भेंडी करतेस, कशी करतेस, कधी करतेस. मग सगळ्यांना वेगळंच वाटायचं की रशाची भेंडी कशी करतात, कसं ते चिकट वगैरे होत असेल तर तसं काय नसते. भेंडी आपण अशी छान फ्राय वगैरे करून घेतली की नाही की मग ते चिकटपणा नसते तिच्यामुळे, त्यामुळे चिकट होत नाही. मग कांदा आणि टोमॅटो टाकून घेऊया आपण.
छान. तेल थोडं कमी झालं म्हणून ह्यातलं आणि ओतून घ्यायचं थोडंसं असं. मग नाही चिकट वगैरे होत. आमच्या घरापाशी एक राहत होते फॅमिली मेंबर, आता त्यांनी नसत्यात इथं गेलेत. त्यांना तर एवढी आवडायची माझ्या हातची रश्श्याची भेंडी की नाही, खूप आवडायची त्यांना. आपण आता हे आपली भेंडी पण फ्राय झालेली आहे आता. त्यात कांदा, हळद, मीठ, चटणी, गरम मसाला वगैरे टाकून घेतला आहे मी. असं छान असं टाकून घ्यायचं, शिजू द्यायचं थोडं पाणी वगैरे घालून सण्या छान. हो का, शिजायला लागले छान. बाळाचं पण चाललंय बघा, बाहेर खेळायला लागलंय कसं आवाज वगैरे करून बाळ. मग आपली भेंडी पण फ्राय झालेली आहे, हे पण शिजले. आपल्याला हवं तेवढं आपण पाणी घालू शकतोय, छान असं पाणी वगैरे घालू शकतोय. आणि शेंगदाण्याचं कूट पण केलं आहे मी. मिक्सर चालू करणार होती खरं, मिक्सर बाळ वगैरे झोपलेलं आहे आणि म्हणून मी काही मिक्सर चालू नाही, हातानेच आपलं छान ग्लास आणि लाटणं घेऊन कुटून वगैरे घेतलं. आणि हो का, छान आपली कुटलेलंच आहे मी ग्लास वगैरे. हो का, आणि कसं भांडणं भांडणं <laughs> वाजवायला लागले छानच. मग काय कूट घालून घेतलेलं मी, कूट घालून सन्या मग आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं, त्याला छान उकडू द्यायचं असं. हो का, उकडलं आहे माझं पाणी, पाणी मला जेवढं पाहिजे तेवढं घालून घेतलं मी. पाणी घातल्याच्या नंतर थोडं आणि उकडी येऊ द्यायची छान. उकडी आले की त्याच्यामध्ये आपली भेंडी, कोथिंबीर, हे का भेंडी पण टाकून घेते आता मी. भेंडी टाकून झाल्याच्या नंतरनी थोडं उकडू द्यायचं, थोडं आणि उकडू द्यायचं आणि मग त्याच्यावरनं कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून घ्यायची आणि थोडं 5-10 मिनटं आणि थोडंसं उकडू द्यायचं. मग गॅस बंद करून टाकायचं आपलं शिजल्यानंतरनी. ट्राय करून बघा तुम्ही पण, अजिबात चिकट होत नाही आणि छान अशी बनते आणि टेस्ट पण भारी लागते, छान लागते. आपण मसाला हवं तो घालू शकतोय, पण एवढं की भेंडी फ्राय करूनच घ्यायची असते. मग का मी फ्राय करून आता टाकली बघा उकडीमध्ये आणि गॅस बंद करून घेतला आहे मी, बंद करून घेतला आहे. भेंडी काय आपण फ्राय केल्यामुळं का नाही छान अशी शिजलेलीच असते, त्याला लई शिजवायची गरज नसते. मग हे का कोथिंबीर टाकून घेतली आता. कोथिंबीर वगैरे टाकल्याच्या नंतर आता या थोडी आणि उकडी येऊ द्यायला लागली. गॅस आता थोड्या वेळाने बंद करून टाकायचा. मग काय कशी वाटायला लागल्या बघा भेंडीची भाजी आमची, झणझणीत छान अशी झाली की नाही, ट्राय करून बघा. हो का, आणि आता मी आता गॅस पण बंद करून घेते. हो का, आणि तो आता अर्धा तास झाला, अजिबात चिकट झाली नाही का काय नाही बघा भेंडी, रशाची आपली भेंडी अजिबात चिकट होत नसत्या. हो का, छान झाल्या. चला मग सबस्क्राईब केलं नसलं तर नक्की सबस्क्राईब.